लोड बेरिंगची रिंग तयार करून घेतले, ते तुम्हाला दाखवतोय मी इथे. हे बघा, तर अशा प्रकारे हे आपण तयार करणार आहोत. इथे असे साचे आपल्याला तयार करायचे आहेत सर्व आणि आपल्याला पूर्ण राऊंडला हे फिरवायचे आहेत लोड बेरिंग. त्याच्यामुळे आपला जोता आहे तो एकदम मजबूत होईल आणि जोत्याला कुठेच क्रॅक जाणार नाही आपल्या. त्यासाठी आपण लोड बेरिंग टाकणार आहोत. तर कशा प्रकारे हे आम्ही बांधले आहे तुम्हाला दिसेल. हे बघा, पूर्ण एक एक जीव केलं हे सगळं structure. R C C column वगैरे असतात त्यांना पण हे असंच तयार करतात, तुम्हाला दिसेल. तर हे आपण हे तयार केलं आहे. आपल्याला अजून चार पाच तरी असे गाडी तयार करायचे आहेत मोठे. हे बघा, तुम्हाला दिसेल अशा रिंगा तयार करायच्या आहेत मोठ्या आणि आपल्याला पूर्ण चारी साईडला ह्या फिरवायच्या आहेत. इथे आपल्या ह्या जोत्यावरती तुम्हाला दिसून येईल बघा. तर चिरा वगैरे स्टॉक करून आपण ठेवला आहे माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे तो आपला टॉपिक आहे म्हणजे लोड बेरिंगबाबत. तर आपण लोड बेरिंग कशाला म्हणतात किंवा लोड बेरिंग कशा प्रकारे आपण बनवतो, तयार करतो किंवा घरासाठी, घराच्या पायासाठी लोड बेरिंग ही गरजेची का असते, तर हे आपण सगळं आज या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे, सगळं सांगणार आहे डिटेली. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. इथे चिरा वगैरे टाकून घेतला आहे आपण. आपल्या इथं बांधकामाला चिरा वगैरे लागणार आहे आणि रिंग ओतायची आपल्याला, त्यासाठी आपण हे प्लाय वगैरे मारलेलं आहे. रिंग पण आपल्याला तयार करायचे आहे. स्टील वगैरे आपण घेऊन आलो आहे सगळं. फक्त आपल्याला या साईडून प्लाय वगैरे मारायचे राहिलेत. काल चिराच टाकायचं काम चालू होतं आहे बघा. चिरा वगैरे सगळं टाकून घेतलं इथे, तुम्हाला दिसेल. हे बघा, काल तरी दोनशे एक चिरा आपण वरती घेऊन आलो आहे आणि अजून बरंच आपल्याला चिरा घेऊन यायचं, तुम्हाला बोललो मी. हे बघा, इथून आपल्याला खालतून चिरा घेऊन यायचं तिकडून. तर खूप हे आहे वरच्या साईडला, म्हणजे चढ आहे इकडे. हे बघा, तर चिरा वगैरे सगळं घेऊन आलो आहे. आता तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे कशा प्रकारे आपण रिंग ओतणार आहोत ते. जे आपण आपल्याला रिंग वगैरे तयार करायचे आहे ते सगळं मी दाखवतो तुम्हाला. लोड बेरिंग लोड बेरिंग ह्याला का म्हणजे कशा प्रकारे टाकतो आणि लोड बेरिंग नेमकं काय ते पण तुम्हाला सगळं मी दाखवतो या व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, तर पूर्ण चारी बाजूने आपला प्लाय मारून झालेला आहे आणि आतल्या साईडून आपण जांबा लावणार आहोत. त्या साईडला काही प्लायची गरज नाही. लोड बेरिंग ओतायची तयारी चालली इथे आपली. तर आपण प्लाय वगैरे मारला होता, तुम्हाला मी बोललो. आणि हे बघा, प्लाय वगैरे मारला आणि आतून आपण चिरा लावणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे चिरा इथे आतमध्ये लावतोय, तुम्हाला दिसेल. हे बघा, पूर्ण चारी बाजूने चिरा लावायचं काम चालू आहे. म्हणजे हे अर्धा पीस झाला आहे आपला या साईडचा. इथून आपल्याला या साईडला तर चिरे लावायचे, ते पण काम चालू आहे. हे बघा, इथे तुम्हाला दिसून येईल. तर हे रिंग वगैरे उतरून झाल्याच्यानंतर आपण चिरे काढणार आहोत. त्यांचं काही काम नाही, वरती बांधकामाला हे परत चिरे तसेच यूज करणार. जवळच्या जवळ आपल्याला ते बरे पडणार आहेत. आतमध्ये काही आपण प्लाय मारू शकत नाही, त्याच्यामुळे हे रिंगसाठी असंच आतमध्ये चिरे लावून ती रिंग ओततात. तर आपल्या रिंगा वगैरे तिथे रेडी होत आहेत.
ते सगळं झाल्याच्यानंतर आपण पटापट रिंग ओतायचं काम चालू करणार आहोत. ते पण मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. बघा, तर चिरा वगैरे पण माणसं चिरा आणतायत सगळं, ते अर्धा स्टॉक करतात, कारण की आतमध्ये आता जागा नाही आपल्याला चिरा स्टॉक करायला. तुम्हाला दिसेल थोडा भरावाचा इश्यू आहे इकडे, कारण की भराव आणायला काय जागाच नाही, रस्ता वगैरे काय आपल्याला इथे नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता खालतूनच तिथे डब्बा जसा ओतला आहे त्याप्रमाणे ओतून आपल्याला इथे वरती आणावं लागणार आहे भराव. त्याच्यात आपण रिंग वगैरे ओतून घेणार आहोत सगळं. तुम्हाला दाखवेन मी रिंग ओतायच्या वेळी कशा प्रकारे आपण हे रिंग वगैरे ओतणार आहे. लोड बेरिंग, तर लोड बेरिंग आपल्याला ओतणे गरजेचं काय आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण की <clears throat> आपण जो हा जोत्याचा बांधकाम करतो तो फाटू नये, म्हणजे काय काय वेळी जोत्याच्या बांधकामाला क्रॅक जातो, तो क्रॅक जाऊ नये, त्याच्यामुळे जोता सेफ राहतो लोड बेरिंगमुळे. तर एकजीव धरून ठेवण्यासाठी आपण ही लोड बेरिंग टाकतोय, असा त्याचं काम आहे लोड बेरिंगचं. ते तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे कशा प्रकारे आपण लोड बेरिंग वगैरे टाकतोय. हे बघा, तर आता ह्या इथून आपल्याला असे चिरे लावायचे आहेत सगळे, बहुतेक असे लावून घेतलेत आपण, अजून थोडे राहिलेत. म्हणजे चिरा खालतून वगैरे आपल्याला आणायला लागतो. काय काय स्टॉक केला होता रूममध्ये वगैरे, ह्या रूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आणि स्टॉक केला तो तसं तिथे लावून टाकला आपण. हे बघा, तर सहा इंचावर आपली अशी रिंग येणार आहे खालतून. तीन बाय सहाचा आपला एक हे आहे, गाड्या आहेत ते लोड बेरिंगचे, ते आपण इथे टाकणार आहोत तसे. तर रिंगा वगैरे तयार झालं की तुम्हाला दाखवतो मी. पण लोड बेरिंगची रिंग तयार करून घेतले, ते तुम्हाला दाखवतो मी इथे. हे बघा, तर अशा प्रकारे हे आपण तयार करणार आहोत. इथे असे साचे आपल्याला तयार करायचे आहेत सर्व, आणि आपल्याला पूर्ण राऊंडला हे फिरवायचे आहेत लोड बेरिंग. त्याच्यामुळे आपला जोता आहे तो एकदम मजबूत होईल आणि जोत्याला कुठेच क्रॅक जाणार नाही आपल्या, त्यासाठी आपण लोड बेरिंग टाकणार आहोत. तर कशा प्रकारे हे आम्ही बांधले आहे तुम्हाला दिसेल. हे बघा, पूर्ण एक एक जीव केलं हे सगळं structure. R C C column वगैरे असतात त्यांना पण हे असंच तयार करतात, तुम्हाला दिसेल. तर हे आपण हे तयार केलं आहे. आपल्याला अजून चार पाच तरी असे गाडी तयार करायचे आहेत मोठे. हे बघा, तुम्हाला दिसेल अशा रिंगा तयार करायच्या आहेत मोठ्या, आणि आपल्याला पूर्ण चारी साईडला ह्या फिरवायच्या आहेत इथे आपल्या ह्या जोत्यावरती तुम्हाला दिसून येईल बघा. तर चिरा वगैरे स्टॉक करून आपण ठेवला आहे आणि आपण पूर्ण जोत्याला रिंग आपली ही फिरवणार आहोत. तर आपण हे जे आपले हे गाडे आहेत त्याला आपण सहा एम एम वापरला आहे, तुम्हाला दिसेल इथे सहा एम एम आणि हा आठ एम एम आहे, सरळ बार आठ एम एमचा आपण वापरलेला आहे. तर तुम्हाला इथे दिसून येईल. हे बघा, तर आपण बाहेरच्या साईडून प्लाय मारला आहे, तिथे तुम्हाला दाखवतो. हे बघा, बाहेरच्या साईडून आपण प्लाय मारलेला आहे, कारण की बाहेरच्या साईडून आपण काय लावू शकत नाही, कारण की प्लाय बऱ्यापैकी प्लेन आपल्याला सरफेस देतो बाहेरून. आणि आतल्या साईडून आपण बांधकाम करणार आहोत, म्हणजे वरती त्यामध्ये कॉन्क्रीट टाकल्याच्या नंतर आपण आतून वगैरे सगळं ते भरावामध्ये जाणार आहे रिंग. त्यासाठी आपण आतून चिरा वगैरे लावला आहे. हा चिरा आपण काढणार आहोत. रिंग वगैरे आपली ओतून झाली की आपण चिरा परत यूजला घेणार आहोत. वरती बांधकामाला आपल्याला परत यूज करता येईल, या कारणामुळे आपण हे चिरा आतून लावतो, कारण की इझी असतं. प्लाय वगैरे आपण आतून मारायचं म्हटलं की आपल्याला काय सपोर्ट भेटत नाही आतून, त्याच्यामुळे आपण चिरा वगैरे इथे टाकतो आणि यूजला पण आपल्याला येतो. तर ही पद्धत नवीन आहे, आमच्या इकडे असं कोण वापरत नाही, कारण की हे सोपं पण आहे. तर प्लाय वगैरे आतून तुम्ही मारायला गेलात तर बरंच आपल्याला काय काय उभं करावं लागतं, पण हे इथं असं करावं लागत नाही. आपण जे चिरे जांबे जे वापरतो तेच आपण वरती काढून नंतर बांधकामाला यूज कर करू शकतो रिंग ओतल्याच्या नंतर. तुम्हाला दिसून येईल हे बघा. तर अशा प्रकारे आपण हे करतोय. आणि आपल्या रिंगा बनवायचं आता काम चालू झालेलं आहे. आता आपल्या दोन रिंगा झालेल्या आहेत, तिथे तुम्हाला मी एक दाखवली आणि आपलं तिथं काम चालू आहे. तिथे एक रिंग आपण तयार करतोय. हे बघा, अशा प्रकारे इथे रिंगा तयार करतोय. हे बघा, हे पण रिंगा रिंगा तयार करायचं आपलं काम चालू आहे इथे. तर आपल्याला हे चिरे पण जांबा आपल्याला एक लेवलला लावावा लागतो, कारण की रिंग आपली कमी जास्त होता कामा नये. आपण परफेक्टली बांधकाम जसं करतो त्या पद्धतीने आपण ह्या च जांबा लावलेला आहे. आणि कारण की रे आपला जो चिरा आहे वरचा तो कोडीमध्ये नाही, थप्पीमध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला रिंग व्यवस्थितच घ्यायची आहे. आणि तसं पण हे आतमध्ये जोत्यामध्ये जाणार आहे, भरावामध्ये जाणार आहे. आणि हे बघा, तुम्हाला इथे दिसेल सहा इंच एवढा आपला भराव अजून करावा लागणार, कारण की रिंगवरती उठणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसून येईल इथे आपल्याला भरावाचा पण थोडा इश्यू होणार आहे, कारण की इथे जवळपास आपली गाडी वगैरे काही येऊ शकत नाही. तुम्हाला बोललो मी, आपल्याला खालतून सगळं आणावं लागतं, चिरा रेती वगैरे सगळं मटेरियल, त्याच्यामुळे. तर बघूया पुढे आपण कसं काय सगळं मॅनेज करतो आहे, तुम्हाला मी दाखवत राहीन. हे बघा, तर आपलं टू बी एच केचं हे प्लॅनिंग आहे, तुम्हाला दिसून येईल सगळं इथे. हे जोता आहे ते आपण तुम्हाला मी दाखवलं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोलिंग वगैरे करून पी सी सी ओढून त्याच्यानंतर आपण हे आपलं जोता फिरवलं आहे. आणि नंतर आपण जो भराव आहे, भरावामध्ये पण आपण काही कंजूसगिरी केलेली नाही, म्हणजे एकदम असं लक्ष लक्षपूर्वक काम केलेलं आहे, तुम्हाला दिसेल. आपण हे चांगले जांभ्या म्हणजे जे गोटे वगैरे दगड असतात, जांभ्याचे जे दगड असतात ते सगळे चेचून त्याची सोलिंग करून त्याच्यानंतर वरती माती टाकतो, कारण की पाणी वगैरे पडल्याच्या नंतर हे सगळं आतमध्ये धसतं, तसं आपल्याला करायचं नाही. हे आपण व्यवस्थित सगळं करणार आहोत. ह्याच्या खाली पण तुम्हाला सगळं दिसेल, इथं जांभा आहे, त्याच्यावरती हे माती टाकलेली आहे. म्हणजे खालचा जो पाया आहे तो आपण पूर्ण मजबूत करतोय. जो त्याला अजिबात कुठेही भविष्यामध्ये कुठचाही प्रॉब्लेम येता कामा नाही, त्याच्यामुळे आपण हे सगळं करतोय. आणि उद्या <clears throat> ह्यांचं जर भविष्यामध्ये प्लॅनिंग झालं की आर सी सीमध्ये किंवा स्लॅबमध्ये हे सगळं पाहिजे तर ह्याच्यावर पण हे डबल करू शकतात. अशा पद्धतीने आपण हे फ्युचर प्लॅनिंग समजूनच आपण हे कामं करतोय, तुम्हाला दिसेल सगळं. हे बघा, त्याच्यामुळे इथे थोडा वेळ पण जातोय, आपल्याला वेळ जाणारच. आता रिंग वगैरे करायचे, ह्याला लोड बेरिंग आहे, त्यासाठी थोडा वेळ जातो, कारण की सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. रिंगा वगैरे आपल्याला तयार कराव्या लागतात. तुम्हाला दिसेल आता ही तीस पस्तीस फुटाची आपली ही रिंग तयार झाली, अशा आपल्याला अजून तीन चार तरी तयार करावा करायच्या आहेत. आणि जेवढे तुम्हाला हे सगळे गाळे दिसत आहेत, यामध्ये आपल्याला रिंग टाकायची आहे. त्यासाठी आपला चिरा लावायचा राहिला आहे, कारण की इथे माती वगैरे आपल्याला टाकायची. आता आपण चिरा वगैरे आतमध्ये टाकून घेतला आहे, म्हणजे जांबा गोटा वगैरे जो असतो तो आपण सगळा टाकून इथे घेतला आहे. त्याच्यावर आपण माती टाकणार, त्याच्यानंतर वाटले आपण साईडून आपण चिरा लावणार आहोत. तर हे सगळं आपण असं करणार आहोत व्यवस्थित. तर माणसाने इथे चिरे वगैरे स्टॉक करायला मी लावलं होतं. हे बघा चिरे वगैरे इथे स्टॉक झाले. या समोरची आपली गॅलरी आहे, तिला पण आपण व्यवस्थित सगळं करणार आहोत. लोड बेरिंग वगैरे ते पण एकजीव सगळं करून व्यवस्थित आपण काम करणार आहोत. त्याचं तुम्हाला सगळं मी दाखवत राहील. हे बघा तुम्हाला दिसेल इथून आपलं सगळं एक हे जेवढे गाळे तुम्हाला दिसतात चिरे लावले आहेत त्यामधून आपले लोड बेरिंग येणार आहे. त्याच्यावर कॉन्क्रीट आपण टाकणार आहोत व्यवस्थित. तुम्हाला सगळं दाखवतो मी. हे बघा, तर अशा पद्धतीने आपलं सगळं होणार आहे. नक्कीच सांगा, व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.